AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आरोपी कोणीही असू दे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी आम्ही केली आहे. आपटेला कोण वाचवतो याचे मुख्यमंत्री भाजपने सुद्धा उत्तर दिले पाहिजे. एकीकडे महिला पैलवानाच्या शोषण झालं आणि त्या ब्रिजमोहन सिंगला घेऊन नाचला, त्या मुली रडत होत्या. तसेच 45 दिवस आंदोलन सुद्धा केले. महाराष्ट्राची देशाची इज्जत घालवली. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आंदोलन करताना विधानसभेचे उपाध्यक्ष हे उडी मारत आहेत यासाठी सरकारला लाज वाटायला पाहिजे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आदिवासी आमदारांना देण्यासाठी वेळ नाही, तर दुसरीकडे लाडकी बहिणीचे इव्हेंट करून रॅम्पवर नाचण्याकरिता यांच्याकडे वेळ आहे. धनगर समाजाची फसवणूक केली, आदिवासींना वेठीस धरले. महाराष्ट्राची फसवणूक करण्याचे काम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केलं आहे. आदिवासीच्या नेत्यांना तुच्छ समजण्याचे काम या सरकारने केले. याचा बदला आदिवासी येणाऱ्या निवडणुकीत घेतील. तसेच यांना फिरू सुद्धा देणार नाही.
मंत्रालयामध्ये आमदारांनी उडी घेतलेली आहे, काय त्याच्यावर बोलणार?
नाही, हे सरकार आहे की या सरकार असं सरकार पाहिलं नाही. एकतर विधानसभेचे लोकसभेतील उपाध्यक्षांना मंत्रालयात उडी मारावी लागतं, म्हणजे या सरकारला लाज वाटायला पाहिजे. सरकार अस्तित्वात आहे काय? आदिवासी समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भात सरकार गंभीर आहे काय? मागील 3 दिवसापासून मुख्यमंत्र्याकडे सर्व आदिवासी आमदार वेळ मागत होते. आदिवासींना आमदारांना वेळ देण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना वेळ नाही आणि हे लाडकी बहीणचे इव्हेंट करून रॅम्पवर नाचायला यांना वेळ आहे आणि हे मतासाठी आचुरलेले हे जे राक्षस आहेत यांना समाजाशी काही देणे घेणं राहिलेलं नाही. हा इतका संताप लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. एकीकडे GR काढत असताना धनगर समाजाचा तुम्ही तो केंद्र सरकारचा अधिकार असताना मतं मिळवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर त्या समाजाची फसवणूक करताय, आदिवासी समाजाला वेठीस धरताय, आदिवासीच्या आमदारांना नेत्यांना वेळ देत नाही. मग तुम्ही काय करताय? या सरकारला थोडी लाज वाटायला पाहिजे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र लुटून खालाय आणि आता प्रश्नही सोडवायला नाहीत. ही सर्व स्थिती आदिवासी समाजाला, हे उपेक्षित समाज, हा शोषित समाज, हा मागास समाज, या आदिवासी समाजाला तुच्छ लेखण्याचं काम, त्या नेत्यांना तुच्छ लेखण्याचं काम या सरकारकडून झालेलं आहे आणि याचा बदला निवडणुकीमध्ये आदिवासी बांधव घेतील. आम्हाला हे घेतीलच नाही तर यांना फिरूसुद्धा देणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये ही वेळ या लोकांनी आणलेली आहे.
हो, तुमच्या घरासमोर आंदोलन करतात युवा भाजप सेनाचे, कशावर का बोलणार?
नाही, आता ते राजकारणासाठी एकीकडे आपट्याला वाचवायचा आणि दुसरं आपलं झाकायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं, ही यांची नीती आहे. बघा, आरोपी कोणी असू दे, तो चंद्रपूर जिल्ह्यातला जे घटना झाली तो आरोपी कोणी असू दे, त्याला जात पात धर्मपक्ष कुठे असतो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही कोणालाही सांगितलं याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, आमची मागणी केली. पण आपट्याला कोण वाचवतो? मुख्यमंत्री. याचं उत्तर द्यावं भाजपनी. या अनेक ठिकाणी अनेक अरे तुम्ही काय तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे? महिला पैलवानांचं शोषण झालं आणि त्या ब्रिजभूषण सिंगला तुम्ही घेऊन नाचलात. त्या त्या जीवाच्या आकांतानं त्या पोरी रडत होत्या. 45 दिवस आंदोलन केलं, महाराष्ट्र देशाची इज्जत घालवली तुम्ही आणि तुम्हाला लाज वाटायला पाहिजे पुन्हा आंदोलन करताना. त्यामुळे हे आंदोलन लोक बघतात.
हो, आखरी प्रश्न, आरक्षणवर, आरक्षण.
शरद पवारांनी एक महत्वाची भूमिका.